ज्योतिबा फुले, संत कबीर, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या कार्याला मी वंदन करतो. या राजगृहात आदरणीय यशवंतरावजी आंबेडकर, मीराताईजी आंबेडकर, प्रकाशजी आंबेडकर, आदरणीय प्रकाशजी आंबेडकर, आदरणीय भीमरावजी आंबेडकर आणि आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या कार्याला वंदन करतो. आणि तथागत भगवान बुद्धाची अनमोल शिकवण, उपदेश व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे अनमोल विचार आपल्या गीत गायनातून गावखेड्यामध्ये, वस्तीमध्ये आणि तांड्यामध्ये लोकांच्या मनास रुजवणारे महान, उत्कृष्ट, अप्रतिम, सर्वोच्च कार्य, महाकवी, युगकवी, प्रतिभा संपन्न असणारा कवी व गीत रचनाकार, गीतांच्या माध्यमातून लोकप्रबोधन करणारे युगकवी वामनदादा कर्डक व त्यांचे शिष्य प्रतापसिंग बोदडे यांनी केले. त्यांच्या जयंतीनिमित्त मी आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि युगकवी वामनदादा कर्डक व प्रतापसिंग बोदडे यांच्या महान कार्याला मी वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रविचंद्र सनकर, सुरुवातीला मी आपले धम्मगुरू, ज्यांनी आपल्याला त्रिशरण पंचशील प्रदान केलं, ते शीलरत्नजी थेरो, आदरणीय आनंदशील थेरो, आनंदशील यांच्या कार्याला मी वंदन करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रविचंद्रजी हडसणकर आपल्याला सर्वांना सुपरिचित आहेत. त्यांचा परिचय या ठिकाणी म्हणजे काय काय लिहिलं, काय काय नाही, हे सर्व आपल्याला माहीत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार त्यांना 2018-19ला मिळालेला आहे. आपल्या सर्वांच्या परिचित आहे ते आणि आजच्या कार्यक्रमाचे ते अध्यक्ष आहेत. उद्घाटक आदरणीय गौतम जळबाजी कदम हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. स्वागत अध्यक्ष आदरणीय इंजिनियर प्रशांतजी इंगोले, आपणाला सर्वांनाच परिचित आहेत ते. आणि हे जे जे प्रमुख पाहुणे आहेत, हे प्रमुख पाहुणे एकूण जास्त असल्यामुळे 92 प्रमुख पाहुणे आहेत. ते बोर्डवर तुम्ही सगळेजण बघा. याचे नावं वाचल्यानंतर मला खूप वेळ होणार आहे. तर मग मी काय करतो की विशेष अतिथी, मी हे जे काही आहे ते 4 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत लिहित बसलो सकाळी. याच्याकडे नुसतं बघणार आहे. मी म्हणाले, लिहून आणलं, आता किती वाजते की काय नाही की, काय टेन्शन घेऊ नका. ते 7 ते 8 मिनिटामध्ये मी संपवून टाकतो सर्वच्या सर्व, पण सर्व सांगतो तुम्हाला.
तर म्हणजे याच्यानं माणसाला टेन्शन येते, यानं लिहून खूपच आणलं बाबा, काय झालं, फक्त जे विसरू नये याच्यासाठी आणलेलं आहे. म्हणजे अगोदरच मुद्दा क्लिअर केलेला बरा राहतो. आणि मग विशेष अतिथी कमी आहेत जरा, ते माननीय प्राचार्य बाबाराव नरवाडे, अशोकजी गोडबोले, माननीय एम सायरूदादा म्हैसेकर यांना आपण कोण ओळखत नाही ते सांगा तुम्ही. आंध्राचे हे बॉस आहेत आणि अनाथपिंडक आहेत आंध्रामधले, सर्वांना मदत करणारे इथे उपस्थित असलेल्या. आणि त्यांचे नाव येणार आहे, काय काळजी नाही. डॉक्टर फारुखी अहमद आले नाही, त्याचे बालाजी वितवारे आले नाहीत. डॉक्टर रवी एन सरोदे साहेब सुद्धा दिसत नाहीत. डॉक्टर आनंद सूर्यवंशी, विलास जगताप औरंगाबाद, दिलीप कंधारे, इंजिनियर परत काळिंदे हे आले असतील कदाचित असं वाटायला मला. डॉक्टर कैलास धुळे या संघरत्न माननीय संघरत्न प्रभा कंधारे, अनिताताई इंगोले, प्राध्यापक JT. Jadhav, Shrikant Bansode, engineer Yashwant Gacche व डॉक्टर गंगाधर सोनकांबळे हे सर्व हे विशेष अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रमुख उपस्थितीमध्ये सुद्धा 75 आहेत आणि त्याच्यामुळे एवढे नाव मी काय आता वाचणार नाही, परंतु त्या बोर्डवर लिहिलेले आहे. आता याच्यानंतर या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सर्वच्या सर्व पदाधिकारी, दक्षिणच्या रेखाताई पंडित आणि उत्तरच्या अनिताताई खंदारे त्या खाली बसलेले आहेत. इकडे आमचे उपाध्यक्ष संस्कार विभागाचे आदरणीय लोकडे साहेब, सुरेशजी लोकडे साहेब, याचे आता पुढे बाकीचे नाव येतात. इथे आपण सर्व श्रद्धावान, गुणवान बौद्ध उपासक उपासिका, मान्यवर वामनदादा कर्डक यांचे आणि प्रतापसिंग बोदडे यांचे चाहते, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर सर्व संपादक, उपसंपादक, पत्रकार, वार्ताहर, इलेक्ट्रॉनिक मीडिया या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गोडगळ्याचे गायक, ज्यांना संधी नाही मिळाली परंतु इथं खूप गायक बसलेले आहेत, ज्यांना आज संधी नाही परंतु आज नाही उद्या त्यांना संधी मिळणार आहे. पुस्तक विक्रेते, फोटोग्राफर्स, साऊंड सिस्टीमवाले, आपला सर्वांना मी हार्दिक, आपले सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. मान्यवरांना नमस्कार, असे अलैकुम सलाम आणि सत श्री अकाल. आम्ही सर्व धर्म समभाव मानणारी माणसं आहोत. आता या ठिकाणी जय भीम आणि विसरलो तर जय भीम नाही का, सर्वांना जय भीम असं सांगत जा मध्ये मध्ये. तुमचे धन्यवाद मानतो बाबू. हे तर बोलताना लय गडबड होत राहते. आता इथे जे आदरणीय संजय दादा निवडंगे जे तुफानातील दिवे हा पुरस्कार देतात आणि सर्वांचा सन्मान करतात. पुरस्कार हे सहज आणि कोणाला दिले जात नाहीत. त्यांच्याकडे काय चाळणी आहे, ते फक्त त्याच्याकडेच चाळणी आहे, दुसऱ्याकडे कोणाकडे नाही. त्याचे काही मूल्यमापन करतात ते आणि त्याला ते पुरस्कार देतात. आणि म्हणून सामाजिक पुरस्कार ज्याला ज्याला मिळाला ते 25 जण आहेत. पहिले 15च होते, परंतु फोन आले, विनंती म्हणजे विनंती केली नाही त्यांनी, पण त्यांना वाटलं मात्र आपण पुरस्कार द्यावा. ते माननीय शिवाजी सावंत हे असे सामाजिक कार्यकर्ते आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे, ते अधिकारी सुद्धा आहेत. संजय नारायण हा उद्योजक आहे, माझा विद्यार्थी आहे. काय हा उद्योजक आहे, माझा विद्यार्थी आहे, धर्माबादचा आहे आणि या निवडंगेचं फार मोठं प्रेम या धर्माबादवर आहे. 4-5 जणांना दिले त्याने पुरस्कार आणि खरोखर माणसं इमानदार आहे धर्माबाद, चांगली माणसं आहेत. मी होतो तिथं बरं. बाबुरावजी मरीबा कंधारे, ॲडव्होकेट चित्रलेखा तातेराव कांबळे आता आल्या होत्या. भाग्यश्री शंकरराव महाबळे, प्राध्यापक डॉक्टर सूर्यकांत राजाराम वाकळे, माननीय कीर्तिताई गणपत गायकवाड हे आले असतील कदाचित. हे अध्यक्ष आहेत doctor Babasaheb Ambedkar cooperative urban bank Nanded आणि आदरणीय लक्ष्मण अर्जुन हनुमंत येथे टाकळी धर्माबादला लागून मंडळ बासर, माझा GM Waghmare साहेब हे पण आलेले आहेत. राष्ट्रपती शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. सर्व टाळ्या वाजवा. त्यांना इथला तुफानातला दिवे हा पुरस्कार देऊन त्याचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. दुसरे जे आहेत ते अतिशय सर्वात महत्वाचे, सर्वात नाही, सर्व महत्वाचे आहेत डॉक्टर इंजिनियर विवेक जनार्दन मवाडे. हे याच्यासाठी मी विशेष म्हणतो की हे शहीद जनार्दन मवाडे या पुत्र आहे. 4 ऑगस्ट 1978ला नामांतर लढ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात यावं यासाठी आंदोलनामध्ये मवाडे सुगाव या ठिकाणी शहीद झालेले आहेत. हजारो लोकांनी येऊन त्यांना ठार केलं. शहीद कोचीराम कांबळे टेंभुर्णीचे सुद्धा याच काळामध्ये शहीद झालेले आहेत. त्यांचं स्मारक, गोजीराम कांबळे यांचं स्मारक टेंभुर्णी या ठिकाणी या गावामध्ये उभारण्यात आलेलं आहे. त्याचा आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो. शहीद जनार्दन मवाडे यांचं स्मारक त्यांच्या गावी सुगाव या ठिकाणी आणि अद्याप झालं नाही. त्याचं स्मारक आज पाहतो म्हणजे 47 वर्षे झाली त्याला, 78 ते बघा आतापर्यंत 47 वर्ष झाले, अजून सुद्धा ते त्यांचं स्मारक त्यांच्या गावी झालेलं नाही. तेव्हा मी आंबेडकरी अनुयायाला विनंती करतो की शहीद जनार्दन मवाडे यांचं स्मारक लवकरच उभारण्यासाठी आपण सर्वांनी सत्कार्य सहकार्य करायचं आहे. यासाठी आदरणीय माधवराव जमदाडे यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि 4 ऑगस्ट 2026 ला या स्मारकाच्या लोकार्पण सोहळा निश्चितच आपल्या सर्वांच्या साक्षीने होईल आणि याच्यासाठी अनेक समित्या आम्ही नेमतो आहोत. आपले पण सहकार्याची अत्यंत गरज आहे, कारण जनार्दन शहीद जनार्दन मवाडे हे नामांतराच्या लढ्यात गेले, समाजासाठी गेले आणि म्हणून आपण त्यांचं स्मारक उभारणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्या सुपुत्राला या ठिकाणी इंजिनियर विवेक जनार्दन मवाडे यांना पुरस्कार देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. एकदा टाळ्या वाजवा. माननीय मोहनसिंग दौलत सिंग ठाकूर, माननीय सय्यद खाजा सय्यद दादामी आहे, कुठले दादामी? नांदेडचे आहेत. बरं. राघोजी परशुराम कोकरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना शासनाचे पुरस्कार अनेक मिळाले आहेत आणि राज्य शासनाचे पुरस्कार मिळाले आहेत. या ठिकाणी त्यांना तुफानातले दिवे हा पुरस्कार मिळत आहे. अवधूते सुनील खंदाराव हे नेरळीचे धर्माबादचे आहेत, हे माझा विद्यार्थीच आहे. ॲडव्होकेट कडिस्क शंकरराव सोनसळे, लक्ष्मण लालबा गडपाळे हे मुधोळचे आहेत, तिकडे आंध्रपट्टा तेलंगणा. हे सगळे दादा आमच्या निवडंगेचे चाहते माणसं आहेत. माननीय आनंद चंद्रे आले का होते, सेवानिवृत्त प्राचार्य किनवटला होते हे. आणि याच्यानंतर गंगाधर कोंडीबा वडणे, अतिशय सामाजिक कार्य करणारे, गायकाला पैसे मिळवून देणारे, यांचे कार्य अत्यंत चांगलं आहे. भोजरामजी वाघमारे, आदरणीय गंगाधरजी संभाजी गडपाळे, कुलदीप मारुती राक्षस मारे आणि शामराव सत्ताजी वाघमारे, अशोक खंडूजी कांबळे, विठ्ठल संभाजी कदम, SK Amaruddin, Amiruddin कुठे बसले हो अमीरुद्दीन सर? सेठ कहाँ है आप? अरे बाप, ये मिर्ची बेचने वाले हैं, चटनी जहाँ मिलती है वो धर्माबाद का, इनका जनता जनता इंडस्ट्री है, MDH। साहब जी ये लोग जब आए ना अच्छा देना उनको, हाँ सबको। अमीरुद्दीन सर वो बहुत अच्छे आदमी है धर्माबाद में, वो मिर्ची बेचते हैं, जबान में उनके क्या है, मिठास है, बहुत मिठास है। मिर्ची बेचते हैं, किसको मिर्ची नहीं लगाते वो। अमीरुद्दीन साहब है, उद्योजक है। और प्रल्हाद वामनराव हिंगोले हे इथं होते, आता हे सामाजिक कार्यकर्ते, प्राध्यापक आहेत ते। आणि दुसरा जे पत्रकारिता पुरस्कार, पत्रकारिता करणं हे सोपं गोष्ट नाही आणि त्याच्या विरोधामध्ये समाजाच्या, शासनाच्या, राजकारणाच्या विरोधामध्ये यावं लागते. हे सगळेच्या सगळे या ठिकाणी जे सात आहेत ते त्यांनाच म्हणजे हा पुरस्कार मिळाला, पत्रकारिता पुरस्कार. हे 7 जण आहेत. कृष्णा गणपतराव तिमापुरे हे प्रतिनिधी आहेत पुणे नगरीचे, ते धर्माचे आहेत, ते माझे विद्यार्थी आहेत. संभाजी जळबाजी कांबळे दैनिक सम्राट प्रतिनिधी, ते इथलेच आहेत. माधव संताजी आटकोरे साहेब तुम्हाला नेहमी ते टोपी घालून फिरतात, अवयवदान याचं ते प्रचार आणि प्रसार करतात, अतिशय छान त्यांचं काम आहे. शंकरसिंग छट्टूसिंह ठाकूर वीर शिरोमणी आणि राम गंगाराम तरटे हे दैनिक उद्याचा हे वृत्तसंपादक आहेत, उद्याचा मराठवाडा. रमेश उत्तमराव पंडित दैनिक लोकशक्ती हिमायतनगरचे आहेत ते. आणि रमेश गोपाळराव चित्ते गोदातीर उपसंपादक, संपादक व प्रसार, हे असे मान्यवर यांनी अतिशय छान निवडून त्यांना हा पुरस्कार या ठिकाणी दिला. आता इथे बुद्धवंदना त्रिशरण हे महाविहार परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आलेले आहेत, परंतु भंती असल्यामुळे त्या आलेले नाही, त्यांचे आभार. आणि शाक्य संघाला मी विनंती केली होती की आपले नावं द्या. आदरणीय आमचे जोंधळे साहेब PSI सेवानिवृत्त, त्यांना सांगितलं होतं की तुमचे नावं द्या. सुभेदार हे सर्वच्या सर्व मला आपल्याला विनंती करायची आहे की आपण सर्वच्या सर्व एकदा उभे राहावे. सर्वांना सर्व thank you sir, thank you very much, धन्यवाद. यांच्यामुळे फार मोठं गेटअप येते.
ते जिथं जिथं जातात तिथं तिथं यांच्याकडेच लोक बघतात. सुभेदार रामजी आंबेडकर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी बहुउद्देशीय सामाजिक संस्था आहे. शाक्य संघ याने कसं निवडलं, त्यांच्या कोणाच्या डोक्यामध्ये आले, त्यांना मी जयभीम करतो. सिद्धार्थ गौतम बुद्ध हे वयाच्या 20व्या वर्षी शाक्य संघामध्ये त्यांनी प्रवेश केला होता. ही प्रेरणा घेऊन पोलीस अधिकाऱ्यांनी शाक्य संघाची स्थापना केली आणि आज त्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी जातात, तिथं मानवंदना देतात, प्रत्येक कार्यक्रमात ते उठून दिसतात. संयोजकांनी त्याचा सत्कार करण्याचं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जो सबसे अलग दिखता है वही बाजार में बिकता है. बरोबर. जे सगळ्यात चांगले दिसतात, वेगळे दिसतात, लोक त्यांच्याकडेच बघतात. आता याच्यामध्ये यायला जर आणलं असतं तर आमच्याकडे कोणीच बघत नव्हतं, त्याच्याकडेच बघत होतं. आणि म्हणून सत्कारवरती या ठिकाणी जे असले आहेत आदरणीय नागसेन दादा सावदेकर. आता यांना कोण ओळखत नाही, काय आवाज आहे. आणि त्यांना महाराष्ट्रातील भीमगीताचा वादळवारा, बुलंद आवाज व वामनदादा कर्डक व प्रतापसिंह बोदडे यांचे पटशिष्य आदरणीय नागसेन दादा सावदेकर गेल्या 40 ते 45 वर्षापासून दर्जेदार व पहाडी आवाजाने बुद्ध गीत व भीमगीत गाऊन लोकांचं प्रबोधन करतात. त्यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला दिनांक 4/9/2024 ला. त्या ठिकाणी आदरणीय संजयजी शिरसाट सामाजिक न्यायमंत्री होते आणि त्यांच्या एकनाथजी शिंदे होते, आदरणीय भरत गोगावले उद्योग मंत्री यांच्या समवेत यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना तो पुरस्कार देण्यात आला. त्यांचा त्या ठिकाणी भव्य सत्कार झाला. याही ठिकाणी त्यांचा सत्कार होणार आहे आणि आपण त्या एकदा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. मी होणार सुपरस्टार. ही छोटी मुलगी तीन अरे नाही का प्रभाव फेम अंजली गडपाळे, आपण ही आंध्रातली आहे, मुधोळची आहे, जवळची आहे. मराठीमध्ये, हिंदीमध्ये, तेलुगूमध्ये. तुम्ही मराठीतलं गाणं सोडून द्या, तिचं तेलुगूचं गाणं ऐका. ते काय म्हणाली तिनं काही म्हणू द्या, पण बाबासाहेबाचं गाणं म्हणते तिनं, आपल्याला एवढं कळत. ही खरोखर सुप्रसिद्ध गायिका आहे. कमी वयामध्ये हे गीत गायनाच्या क्षेत्रामध्ये उच्च स्थान तिने मिळवलेलं आहे. त्याचा खरोखर आम्हाला अभिमान आहे, कारण आम्ही धर्माबादला लागूनच आहोत. मराठवाडा, तेलुगू, हिंदी गाणे उत्कृष्ट गीत गाते तिने आणि आपण या सर्वांनी आपण तिचे टाळ्या वाजून अभिनंदन करू. ते आणि काय असेल तर या इकडे ये बेटा, इकडे ये, त्यांना तर सगळ्यांना दिस बरं. आता हे डॉक्टर विजयदादा कांबळे या ठिकाणी होते आतापर्यंत, ते या कार्यक्रमाचे निमंत्रक आहेत. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक जे आहेत आदरणीय संजय दादा निवडंगे आहेत. काय कष्ट घेतात त्यांना मी तुम्हाला पुढे सांगणार आहे तुम्हाला.
सूत्रसंचालन करणारे आदरणीय प्राचार्य डॉक्टर विकास कदम साहेब, मोठी मोठी माणसं सूत्रसंचालनासाठी आहे. आदरणीय साहेबराव डोंगरे गायक आहेत ते, आणि जे फोटो हे केले त्यांनी, ते प्रिंट त्यांनी केले ते फोटो, ते वामनदादा कर्डकचा आणि प्रतापसिंग बोदडे ते त्यांनी चित्र रेखाटले ते, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. प्राध्यापक अविनाशजी नाईक आहेत का? त्यांचं पण इथं नाव आहे, ते म्हणजे अनिल कपूर सारखे दिसतात ते. आदरणीय दीक्षा सचिन हैबते यांना काय बघितलं नाही बाबा. हैबते आहेत का इथं? कुठे आहे तो? अंजली कुठे आहे? अरे हे हैबती आहे. अरे दोघी इकडे या, इथे या. सर्वांना जय भीम करा. वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हे फार भारी होणार आहेत बरं का, लता मंगेशकर होती. हा चला बसा आता जागेवर. ओके. संगीताचं संयोजन आहे ते सुधीर कदम आणि त्यांचा संच इकडे आहेत का ते? ते फार जबरदस्त वाजतात, वाजवतात ते. काय ते कोंबडी पळालीवर त्याने गाणं गायला वाजवलं वाटे काहीतरी काय. उत्कृष्ट ढोलकी तबला वादक आहेत ते, नेहमीच कोण्या कार्यक्रमात वाजतात, शांत नेहमी लोक आहेत ते. आणि सर्व नामवंत गायक आदरणीय नागसेन दादा सावदेकर, आदरणीय चंद्रकांत शिंदे, आदरणीय अजित दादा दहाडे, आदरणीय चेतन चोपडे, आदरणीय मेघानंद जाधव, मुकुंद ओहोळ, आदरणीय अशोक निकाळे, कुणाल वराळे, आदरणीय चंद्रकला आजी गायकवाड, आदरणीय समाजी खरात, रागिणी बोदडे म्हणजे दादाची, बोदडे दादाची मुलगी, राहुल कांबळे, माधव वाडवे, गौतम भालेराव, विजय मांडकीकर, सुनील खरे, देवा आंबोरे, प्राची पाईकराव, आता जिने ते गडगडले मेघवरती ती होती, हिंगोलीची आहे. आता हे पुढे चालून मोठ्या होणार आहे. अंजली गडपाळे आता आली ती तेलंगणामधली आहे पाही. आणि किशोरजी वाघ, हे एवढे 25 जण तुम्हाला आता या 25 जणाला कंटाळायचं नाही, अजिबात कंटाळा. 25 जण आहेत आणि हे कधी 25 जण आपल्याला एकदाच भेटतात, या संजय दादामुळे मिळतात आपल्याला. हे काढून बघा बरं कसं होते, नाही भेटत बापू हे आपल्याला. त्याच्यासाठी संजय दादाला बोलणार आहे मी संजय, त्यावेळेस टाळ्या वाजवत राहा. युग कवी वामनदादा कर्डक प्रतापसिंग बोदडे संयुक्त जयंती सोहळ्याचे काय याचं कारण काय असायला पाहिजे, हे का घेतात, हे याचं कारण काय, उद्दिष्ट काय असतील याचे? तर वामनदादा कर्डक आणि प्रतापसिंग बोदडे यांच्या गीतातून जनतेचं प्रबोधन व्हावं, आपलं सर्वांचं बाबासाहेब तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्याला सगळ्यांना कळावे, याच्यासाठी हे आहे. नवीन कलाकारांना प्रेरणा मिळावी. आता जसं त्या मुलींनी पायकरावनी गाणं गायलं, त्यांना प्रेरणा मिळावी. नवीन कलाकारांचा गायकांचा समाजात परिचय व्हावा, सर्व आंबेडकर प्रेमी एकत्र यावेत, अशा कार्यक्रमामुळे समाज सजग आहे हे लक्षात येतो. हे असे कार्यक्रम आपण घेतो याचं कारण आहे की हा समाज सजग आहे, जागृत आहे. ते दादा महत्व, भीमाचं पिलू जागा असावं, हे जागा असावं. आपण सगळे जागा आहात, तुम्ही झोपलेले नाहीत म्हणून इथं आले, झोपल्या तर इथे येत नव्हते. आणि म्हणून वामन कर्डक आणि प्रतापसिंह बोदडे यांनी केलेल्या कार्याचा उजाळा तुम्हाला मिळाला पाहिजे. वामनदादा कर्डक त्यांचा त्याग लक्षात यावा. जीवनभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे यांचे गीत गायले. घराघराची घरादाराची पर्वा त्यांनी केली नाही, दान करून टाकलं दादाने. जिथं पैसा भेटला तिथंच देऊन टाकलं आणि त्यांनी घरी काहीच नाही. दान यांनी वामनदादा कर्डक आणि दान परमिता त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण केली. जशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दान परमिता ते वेगवेगळ्या दिली, संविधान या देशाला दिलं, जीवदान दिलं, ते असे अनेक काम केले त्यांनी. जयंतीच्या निमित्त विविध क्षेत्रात काम करण्याचा सन्मान व्हावा आणि याच्यासाठी मुख्य संयोजक आदरणीय संजय निवडंगे साहेब या ठिकाणी आपला असा मेजवानी देत असतात की भारदस्त व्यक्तिमत्व आहे त्यांचं. बघा कसे अधिकारी वाटतात आपल्याला. नंतर आमच्या शाळेत एकदा नेलं तर आमच्या सर चिटणी आमच्या सचिव साहेबाला विश्वनाथराव पाटील बंडाळीकरांना वाटलं की PSI तो कुठेतरी कोणी पोलीस स्टेशन, आणि मग याचा फार मोठा सत्कार केला. मग माझं भारदस्त राहा, माणसं काय असो, कपडे वगैरे चांगले राहतात. अंतरात प्रेम, सामान्य काय आपण देणं घेणं लागते, या समाजाचं आपल्याला काय देणं घेणं लागते या ठिकाणी तळमळ आहे. आर्थिक परिस्थिती जी आहे तुम्हाला गेल्या वर्षी सांगितले असलेले ऐकला, ऑटो रिक्षा एकच आणि हे जे चालवतात, एक छोटंसं किराणा दुकान आहे. आता मात्र वॉटर प्लांट ते नाही चालते, त्यालाच माहित आहे. आई वडील एक पत्नी आहे, मी याच्यावर का जोर द्यायला तुम्ही लक्षात ठेवा. आई वडील, एक पत्नी, तीन मुलं, मुलं शिकायला आहे आणि अद्याप नोकरी कोणालाच नाही, हे लक्षात घ्या. ज्याची जेम परिस्थिती असते त्याची एकच राहते, लक्षात घ्या तुम्ही. आणि यांचं संगोपन करणे, शिक्षण करणे यांच्याकडे ते काम आहे. आता माता पितू पोटानं पुत्र दास सगव अनाकुलाचं कम म्हणता येत मंगलमुत्तम. त्यांच्या आई वडिलाला सांगितलं, दुसऱ्या भावाकडे म्हणलं ना, नाही म्हणतात आम्ही संजय करतो, म्हणजे ती सेवा करतात, चांगली लेकराची सेवा करतात आणि म्हणून त्यांना ते लेकर ते मायबाप म्हणतात इथंच राहतो. हे माहित नाही बऱ्याच झालं आपल्याला वाटतं की हे काय करायला नाही. अरे गाव निवांतो जर संतुटीचं कथयिता कालेन धमसवण येत मंगलमतम गौरव करणे, नम्रता बाळगणे, हे लक्षात घ्या. हे सगळ्यांचा गौरव, सगळ्यांना गौरव करते म्हणजे त्यांनी हे आदर्श पुरस्कार तुम्हाला देतात. आणि गायकीच्या किंवा संगीताच्या क्षेत्रातलं फार मोठं यांना ज्ञान नाही, एकही वाद्य वाजवता येत नाही.
बिलकुल नाही, आपल्यासारखंच आहे. गाणं चांगलं झालं, लोक टाळ्या वाजवतात, आपणही टाळ्या वाजवत राहतो. आणि तशा प्रकारचं एक आहे. परंतु एवढे गायक याने मिळवलेले आहेत, यांना सगळे दादा म्हणतात आणि याच्या एक हाकेला येतात. लोक मागे लागतात, मी येऊ का, मी येऊ का म्हणून. गायकीच्या किंवा संगीत क्षेत्रातील फार मोठं ज्ञान यांना नाही, परंतु एवढे मोठा कार्यक्रम ते आयोजित करतात. कार्यक्रमाचं नियोजन करणं, व्यवस्थापन करणं, सर्व गायकांना संपर्क करणे, फोटो व्हिडिओ सगळ्याकडे लक्ष देण्याचं काम, जेवणाचं काम त्यांच्याकडे असतं. त्या माऊली कशी जेवायला एवढ्या माणसाला करते ते तिला माहिती, तिच्यासाठी त्या टाळ्या. कोणत्याही कार्यक्रमाचा पैसा हे आर्थिक कणा असतो आणि त्याच्या पुढे याच्या पुढे चालत नाही. आपण सर्वजण भरभरून मदत करता म्हणून हा कार्यक्रम होतो. हे सर्वच्या सर्व आपण मदत करता म्हणून एवढा मोठा कार्यक्रम होतो. एवढ्या मोठ्या कार्यक्रम होण्याचं एकमेव कारण आपण आहात. मदत चांगल्या प्रकारे करता. संजय निवडकला सर्व युक्त्या माहीत झालेल्या आहेत. माणूस कोण कुठं कुठं भेटतो हे सगळं माहीत झालं त्यांना, ते आयडिया आलेले आहे. कारण 20वं वर्ष आहे ना हे, 20 वर्षे झाले यांना माणूस केव्हा कोणाचं कुठं भेटतो हे त्याला सगळं कळतं. आणि त्यांना घरी गेल्यानं कोणीच नाही म्हणणार बघा. आणि हे करताना अनेक अडचणी येतात. आता 2 मिनिट राहिले फक्त, काय काळजी करू नका. आणि लोक शांत आहेत ना. अनेक फोन येतात, गायकाचे फोन येतात, वाद्य वाजवणाऱ्याचे फोन येतात आणि मग ह्यांचे लय फोन येतात. माझ्यासोबत एकदा होते, उद्या कार्यक्रम एका दिवशी माझ्या गाडी चालवत आले माझ्यासोबत, चला म्हणले मी येतो. अरे म्हणलं उद्या कार्यक्रम ते झालं म्हणले बरोबर. वाटणं जर फोन यायले तर यांना वाटणं चालता चालता काय बाबा फोन ते या गायकाचा, त्या गायकाचा, या गायकाचा, ते सांगायले थांबा जरा, असं करा तसं करा. तक्रारी करतात लोक. काय तक्रार करतात? माझं नावच नाही दादा, त्याचं नाव राहते त्याच्यामध्ये, ते वाचतच नाही बरोबर. आणि मग ते म्हणते माझं नाव नाही, मग नाव आहे, अरे मग ते वाचते आहे, मग माझं खाली आलं त्याचं कसं वर आलं? अरे बापरे, आता हे काय करावं काय नाही. ते त्याला सांभाळतात कसं मी पुढे सांगतो, 2च मिनिटाला, काय काळजी करू नका. त्याचं कोणतं काम आहे मला काय माहीत नाही. ते अनेक लोक पुरस्कार दिला की त्यानं वा बाबा त्याला कशाला पुरस्कार दिला, त्यानं काय काम केलं गेल्या वर्षी, पण या वर्षी नाही, तर त्यानं काय केलं? दादा म्हणतात बाबा त्यानं करेल नाही तर आज नाही उद्या करेल, पण आता त्याला पुरस्कार देणं महत्वाचं आहे. म्हणजे हे आशावादी माणूस आहे. आशावादी माणूस. एकदा शाळेमध्ये एकदा स्कूल इन्स्पेक्टर आले, शाळेमध्ये स्कूल इन्स्पेक्टर आले, त्याने एका उठवलं, उठरे म्हणले, 20 आणि 20 किती म्हणले? ते पोरग म्हणलं 60. 20 आणि 20, अरे 20 अधिक 20 किती? ते पोरग म्हणलं 60. गुरुजी जवळच होते. मग ते गुरुजीला म्हणले, अहो गुरुजी कसं 20 आणि 20 60 म्हणाले, काय सांगलं त्याला? गुरुजी म्हणले त्याचं बरोबर आहे सर. अरे तुम्ही गुरुजी असून 60 कसं म्हणाले? त्याचं बरोबर आहे सर, ऐकून घ्या माझं म्हणले. हे गेल्या वर्षी याच वर्गात होतं म्हणले, गेल्या वर्षी यांना 80 म्हणलं म्हणले, या वर्षी 60 म्हणलं, पुढच्या वर्षी 40 म्हणेल म्हणलं. तुम्ही का उगं टेन्शन घ्यायला साहेब? पुढच्या वर्षी म्हणलं. हे असं माणूस आशीर्वाद आहे, आज नाही करल तर उद्या करेल.
आणि म्हणून अशा प्रकारे सस्याच्या दुःखामध्ये धावून जाण्याचं काम करतात. हे जे सन्मान चित्र, सन्मानपत्र, चिन्ह, हे पंचरंगी धम्मध्वज हे जे याच्यामध्ये पुरस्कारामध्ये होतं. एक घटना घडली की ते स्मृतिचिन्ह दादानं चांगले तयार केले. या पावसानं फार मोठा गोंधळ केला. त्या दुकानदाराच्या दुकानामध्ये पाणी 7 फूट शिरलं आणि आपले जे होते ते मेमंटो स्मृतिचिन्ह सगळेच्या सगळे वर आले आणि रात्रभर भिजल्यामुळे याचा काही उपयोग नाही आणि एका दिवसात ते तयार होत नाहीत, म्हणून तुम्हाला स्मृतिचिन्ह या सर्वांना मिळणार नाही. त्याच्यामुळे जरा नाराज होऊ नका. पुरस्कार महत्वाचा आहे, पुरस्कारच महत्वाचा, बाकी त्याच्याकडे काही लक्षात देऊ नका. पाणी शिरलं त्याच्या तर काय करावं आता आपलं, हे म्हणले आता काय करावं. पुरस्कार प्रेरणा देतात, सन्मान देतात, नावलौकिक होते, जबाबदारी वाढते. पुरस्कार दिल्यानं सोपं नाही, पुरस्कार घेतला की फार मोठी जबाबदारी वाढते. पुरस्कार मिळाले नको त्या ठिकाणी बसता येत नाही आणि बसलं तरी दिसता येत नाही, अशी अवस्था आहे. अरे बाबा तुला कालच पुरस्कार दिला आणि इथं कसा बसला म्हणते. म्हणून झालं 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 संयम, प्रेम, जिव्हाळा पुरस्कार देताना थोडे सूचना देतो. आता पुरस्कार घेताना अतिशय संयमानं पुरस्कार घ्या. आता तुम्ही येणाऱ्यांना पुरस्कार घ्यायला संयमानं घ्या. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष सायरू दादा असे उभे राहतील, कायमचे ते उभे राहतील. आमचे प्रशांती उभे राहतील, दादा उभे राहतील, ते कायमचे उभे राहतील. पण तुमच्या आणि मग प्रमुख पाहुणे जे येतील त्याच्या हस्ते एकेकाच्या हस्ते आपल्याला पुरस्कार देणार. तुमच्या घरातलं कोणी आले, मित्र आले तर त्यांना सुद्धा घेऊन या. हो, म्हणजे मी काय अशासाठी म्हणतो, पुरस्कार कोण द्यायला आणि कोण घ्यायला हे जनतेला कळवा. आणि तुम्ही उद्या फोटो काढला तर तुमच्या घरच्याला कळवा की यालाच सत्कार केला, याचा झाला सत्कार म्हणून. म्हणून अशी आपल्याला विनंती आहे. आता गणित वाचतो बुवा, जास्त काही नाही. आता पुरस्कार कोण देत? झालं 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 झालं, बिलकुल बिलकुल बिलकुल. मी सर्वांचे एवढं ऐकून घेतलात, आपले सर्वांचे आभार मानतो आणि मी इथं थांबतो. 2 पानं राहिले वाचायचे ते राहू देतो. धन्यवाद. Thank you very much.
आणि अतिशय सुरेख असं प्रास्ताविक केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. प्रतापसिंग दादा यांच्या सुकन्या रागिनी प्रतापसिंग बोदडे यांचं या ठिकाणी आगमन झाले. आपण त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. प्रतापसिंग दादा बोदडे यांच्या सुकन्या रागिनी प्रताप सिंग बोदडे, स्वागत आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आता अधिक वेळ राहणार नाही. मी सर्व कलावंतांना वर मंचावरती येण्यासाठी विनंती करणार आहे. आणि आताच ज्यांनी प्रास्ताविक केलं त्यांनी या ठिकाणी जो उल्लेख केला, शाक्य संघ सुभेदार रामजी आंबेडकर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे एक वेळ आपण वर यावं आणि सर्वांना जयभीम करावा. संयोजकांना विनंती आहे त्यांचा सत्कार करावा. आणि प्रतापसिंग दादा बोदडे यांच्या अर्धांगिनी आई सुद्धा आलेल्या आहेत. त्या दोघींनाही विनंती आहे, आपल्याला नम्र विनंती आहे, आपण मंचावरती यायचं आहे. या ठिकाणी शाक्य संघ सुभेदार रामजी आंबेडकर सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांचा संघ अतिशय दिमागदार पद्धतीने आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी उपस्थित होतो. मी सर्वांना विनंती करतो, आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं आणि संयोजकांना विनंती आहे त्यांचा सत्कार करावा. सर्व संयोजन समितीच्या सदस्यांना विनंती आहे, आपण सर्वांचा सत्कार करावा. आणि या ठिकाणी जे आमचे शुद्धोधन कदम आणि त्यांचा जो संच आहे त्यांना विनंती आहे की आपण वर मंचावरती सज्ज व्हायचं. या ठिकाणी आपल्याला तातडीनं या प्रबोधनपर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. आणि या संघाला आपण सर्वांनी टाळ्या वाजवून दाद द्यावी, त्यांचा सत्कार करावा, शुभेच्छा द्याव्यात.
ए भाऊ, ए भाऊ, आपण खालून घेऊ व्यवस्थित सगळ्यांचं, आहे की नाही, एका लाईनमध्ये काम छान होतं. थोडंसं काय.
प्रतापसिंग अच्छा, हा. या मंचावर.